सध्या पुणे आणि पिंपरी चिंचवडचे तापमान 40 अंश सेल्सिअसच्या घरात आहेत. उकाड्यानं नागरिक त्रस्त तर आहेत, त्यात सुट्ट्या असल्यानं फिरायला जायचेही प्लॅन होत आहेत. मात्र चालत्या गाड्यांना अचानक आग लागण्याच्या घटनाही सध्या सातत्यानं घडत आहेत. अशा वेळी कशी घ्यायची काळजी पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर घरामध्ये गॅस गळती किंवा शॉर्ट सर्किटमुळे आगीच्या घटना घडतायत. अशा वेळी योग्य काळजी घेणं आवश्यक आहे. 2017मध्ये पुणे शहरामध्ये आगीच्या अशा सुमारे 700 घटना घडल्यात. यात फुरसुंगी कचरा डेपो आग, टिंबर मार्केट आग, कोरेगाव भीमामध्ये वाहनानं घेतलेला पेट अशी ताजी उदाहरणं आहेत.
उन्हाळ्यामध्ये आगीच्या ज्या घटना आहेत त्या मोठ्या प्रमाणावर घडत आहेत. अगदी आठवड्याभरामध्ये मागच्या आठवड्याचा जर एक आलेख पाहिला तर या आठवड्यामध्ये 150च्या जवळपास ज्या घटना आहेत आगीच्या किंवा बुडून मृत्यू होण्याच्या अशा घटना घडलेल्या आहेत. अशा वेळी आपलं पुण्यातील अग्निशामक दल जे आहे ते कशा पद्धतीनं तत्पर आहे आणि कशा प्रकारच्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. भवानी पेठ येथील मुख्य अग्निशमन दलाचं जे ऑफिस आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. सर, काय सांगाल, आता आपण या ठिकाणी या ज्या गाड्या पाहतो आहोत, आपत्कालीन परिस्थिती अर्थात म्हणजे आग लागलेली आहे अशी समस्या असेल किंवा बुडून मृत्यू होतो, बुडाल्यामुळं जर त्यांना बाहेर काढायचं असेल, अशा वेळी किती वाहनं एकूण आपल्याकडे उपलब्ध आहेत सध्या?
आपण आत्ता ज्या ठिकाणी आहोत ते पुणे अग्निशामक दलाचं मुख्यालय आहे. या ठिकाणी विविध प्रकारचे अग्निशमन वाहने कार्यरत असतात. त्यामध्ये फायर इंजिन, वॉटर टँकर आहेत, रेस्क्यू व्हॅन आहेत ज्या अपघात वर्दीला मदत करतात. त्याचबरोबर आपण ज्या ठिकाणी आता आजूबाजूला स्लम एरिया आहे त्या ठिकाणीही पोहोचण्याकरता मिनी फायर इंजिन वाहनं आहेत. त्यानंतर उंच इमारतीमध्ये आगी लागतात त्या ठिकाणी पोहोचण्याकरता आपल्याला हायड्रोलिक प्लॅटफॉर्म अशा विविध प्रकारची अग्निशमन वाहने या ठिकाणी कार्यरत आहेत. आणि ज्या ठिकाणी मदत लागते त्या ठिकाणी या ठिकाणावरून मदत पाठवली जाते. अधिक मदत ज्या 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 आगीच्या ठिकाणी पाहिजे त्या ठिकाणी या केंद्रातून अग्निशामक दलाची मदत पाठवली जाते.
आता हे मुख्य केंद्र समजा मुख्य कार्यालय हे आहे, तर मग पुण्यामध्ये आणखीन इतर भागामध्ये अजून किती उपकार्यालय अशी आहेत?
आपण ज्या ठिकाणी आहोत ते भवानी पेठ येथे आहोत. पुणे शहरामध्ये अग्निशमन दलाचे एकूण 12 अग्निशमन उपकेंद्र जे आहेत शहराच्या विविध भागामध्ये ते कार्यरत आहेत. त्या ठिकाणी कोणत्याही ठिकाणी जर आग लागली तर त्या ठिकाणी मदत लागली तर ह्या ठिकाणाहून त्यांना अधिक मदत पोहोचवली जाते. उदाहरणार्थ एखादी बुडीत व्यक्ती असेल त्या ठिकाणी अग्निशामक दलाचे एखादी वाहन गेले असेल आणि त्यांना जर मदत पाहिजे असेल तर त्या ठिकाणाहून मुख्यालयातून बोटी पाठवल्या जातात, OBM पाठवल्या जातात, अधिक मनुष्यबळ पाठवलं जातं की त्या ठिकाणी शोधकार्य करून बुडीत व्यक्तीचा शोध घेणे सोपं सोपं जातं.
आता इथे एकंदरीत मुख्य किती वाहनं आहेत?
एक सर्वसाधारण इथं जर विविध प्रकारचे, मग मगाशी सांगितल्याप्रमाणे एक सर्वसाधारण 26 ते 28चे फायर इंजिन वाहनं आहेत, 4 प्रकारचे वॉटर ब्राउझर आहेत, 3 हायड्रोलिक प्लॅटफॉर्म आहेत, 3 रेस्क्यू व्हॅन आहेत. अशा विविध प्रकारची वाहनं या ठिकाणी आपण कार्यरत ठेवतो.
काय सांगाल, एकूण किती आपलं मनुष्यबळ या ठिकाणी आहे आणि हा जर महिना पाहिला, आता उन्हाळा एक तर सुरू झालेला आहे, कशा घटना सातत्यानं समोर येत आहेत?
हां, उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे अग्निशमक दलाला विविध प्रकारच्या वर्ध्यांचा जरा अधिकच ताण असतो. त्यामुळे उपलब्ध जे काय मनुष्यबळ आहे आमच्याकडं त्या अनुषंगाने आम्ही काम करत असतो. उपलब्ध जे काही आमचे जवान असतात त्या जर एखाद्या केंद्राला मनुष्यबळाची कमतरता असेल तर आजूबाजूच्या केंद्रातले मदत आपण त्या ठिकाणी पाठवतो.
नक्कीच कार्य तर आपलं पुणे अग्निशमन दलाचं चांगलं होतंच आहे, पण आता जर हा परिसर या ठिकाणचा पाहिला, भवानी पेठेतून मार्ग काढणं खरं तर खूप कठीण आहे. तसा कॉल आल्यानंतर इथून काही त्रास होतोय वाहनांमुळे वगैरे?
हो बरोबर, नक्कीच. या ठिकाणी जो रिस्पॉन्स टाईम असतो तो खूप महत्त्वाचा असतो. लवकरात लवकर अग्निशमन दलाची मदत घटनास्थळी पोहोचणे गरजेचं असते. जे जे कार्यालय आहे आमचं, जे असं एक झोपडपट्टीच्या जवळपास आहे, त्या जाणारा रस्ता हा अरुंद आहे. त्या ठिकाणी जाणारी आमचे जे काही वाहन जात असतात त्या ठिकाणी पार्किंगवरच दोन्ही साईडला पार्किंग केलेले असतात वाहनं. त्याच मोठे अडथळा करून आम्हाला तो अडथळा पार पूर्ण करून पुढं घटनास्थळी पोहोचावं लागते.
नक्कीच अग्निशमन केंद्र जे पुण्याचं आहे त्यांच्याकडून एक चांगलं कार्य या ठिकाणी केलं जात आहे. योग्य वेळी मदत मिळाल्यामुळं अशा घटनांवर कुठेतरी त्यांना मात करण्यात यशही मिळत आहे. पण उन्हाळ्यामध्ये अशा घटना सातत्यानं का घडत आहेत याची कारणं आज आपण शोधून काढणार आहोत आणि यातून नागरिकांनी कसं स्वतःला सुरक्षित ठेवायचं आहे याचीही आपण माहिती घेणार आहोत.
आगीच्या घटनांची संख्या मोठी आहे आणि सातत्यानं त्यात वाढ होतीये. अशा वेळी घरगुती आणि कार्यालयीन पातळीवर कशी खबरदारी घ्यायची याविषयी मुख्य अग्निशमन अधिकारी प्रशांत रणपिसे यांनी sharp news शी संवाद साधलाय.
यावेळेला फेब्रुवारीच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यामध्येच जे टेम्परेचर किंवा जी उष्णता, जे तापमान मे महिन्यामध्ये किंवा एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात असतं ते होतं आणि ही उष्णता जास्त असल्यामुळे तापमान वाढल्यामुळं पालापाचोळं किंवा झाडाच्या झावळ्या किंवा अन्य ज्या गोष्टी आहेत उघड्यावरती आपण ठेवलेल्या किंवा अनावश्यक घरांमध्ये साठवून ठेवलेल्या गोष्टी असतात त्यांनी पेट घेण्यास सुरुवात केली किंवा त्याला एखादं इग्निशन सोर्स मिळालं, त्याच्या साह्याने आगीच्या कॉल मिळालेला आहेत. आणि साधारण उन्हाळ्यामध्ये ज्या आगीचे कॉल आपल्याला मिळतात किंवा ज्या वर्ध्या आपल्याला मिळतात अग्निशामक दलाला, त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. हिवाळा पावसाळ्यामध्ये ज्या संख्या एक 5 ते 6 असतात पर डे ॲव्हरेज, तर ती एकदम वाढून 20 ते 22च्या घरात गेलेली आहे. एका दिवसाला 22-23 कॉल मिळू लागले 24 तासामध्ये, म्हणजे एवढं प्रमाण त्याच्यात वाढलं. आणि प्रामुख्याने त्याच्यामध्ये इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किट किंवा LPG gas leakage आणि तिसरं म्हणजे कचऱ्याची आगी, या तीनच प्रकारच्या आगींमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आता उन्हाळ्यामध्ये वाढ झालेली आहे. वाहनांच्या आगीमध्ये साधारण सर्वच प्रकारची वाहनं आहेत, मग दुचाकी वाहनापासून अगदी मोठ्या बसेसपर्यंतची वाहनांना पेट घेतल्याचे आपल्याकडे उदाहरणं आहेत. त्याची कारणे वेगवेगळी आहेत. उदाहरणार्थ छोट्या ज्या गाड्या टू व्हीलर किंवा थ्री व्हीलर, छोट्या कार वगैरे, तर त्याला शक्यतो पार्किंगमध्ये आग लागल्याच्या उदाहरणं आहेत. पार्किंगमध्ये एखादं मीटर बॉक्सच्या शेजारी गाडी लावली आणि तिथं काहीतरी शॉर्ट सर्किट झालं, त्याच्यामुळे आगी लागल्या आहेत वाहनांना. त्याच्यानंतर चालत्या गाड्यांना आग लागण्याच्यासाठी दोन कारणं आहेत. एक म्हणजे त्याच्यामध्ये जे काही इंधन आपण भरतो, मग ते पेट्रोल असेल, डिझेल असेल किंवा आता नव्याने CNG आहे, तर ते काठोकाठ न भरता थोडंसं त्याच्यामध्ये गॅप असणं गरजेचं आहे टँकमध्ये. अगदीच काठोकाठ भरलं किंवा ते ओव्हरफ्लो होईपर्यंत भरलं तर त्याला कुठनं तरी इग्निशन सोर्स मिळाला किंवा टेम्परेचर जरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये असलं तर आपोआप ते पेटू शकतं, कारण हीटमुळे. तर अशा प्रकारचे कॉल झालेले आहेत. अगदी चालत्या वाहनांना आगी लागलेल्या आहेत किंवा एखाद्या ठिकाणी वाहन उभं आहे, अगदी त्याला म्हणजे त्याला स्टार्टर दिलेलं नाही व्हेकलला, त्या काहीच नाही, तरी देखील अचानक आग लागलेली आहे, अशा प्रकारचे झाले आहेत. काही ठिकाणी एखादं वाहन उभं आहे परंतु कोणीतरी कचरा पेटवला बाजूला आणि त्या कचऱ्याच्या मुळं ते वाहन पेटले, असेही कॉल झालेले आहेत. तर या विविध कारणांमुळे वाहनांच्या आगी किंवा घरामध्ये लागणाऱ्या आगींमध्ये वाढ झालेली आहे. मी जसं सांगितलं की इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किट आणि गॅस लिकेज याच्यामुळं बऱ्याच प्रमाणामध्ये आगी लागत आहेत. गॅस लीक होण्याचं कारणसुद्धा उष्णताच आहे. LPG gas त्याच्या सिलेंडरमध्ये आपण प्रेशराईज करून भरलेला असतो आणि मग तो कुठनं तरी बाहेर पडण्याचा मार्ग शोधत असतो आणि जर त्याला एखादं पिनहोल किंवा छोटंसं छिद्र असं लिकेज असेल तर त्या ठिकाणी मग तो गॅस लिकेज होऊ शकतो. नागरिकांनी काळजी घ्यावी की अशा प्रसंगी पटकन सिलेंडर उघड्यावरती नेऊन ठेवणं, घरात जर असेल तर त्याच्या खिडक्या दरवाजा उघडणं, थोडंसं हवा खेळतील असं वातावरण ठेवणं आणि विद्युत उपकरणं जी बंद स्थितीत असतील ती कुठलेही विद्युत उपकरण चालू करू नये, जर चालू असतील तर ती बंदही करू नये. म्हणजे दोन्ही स्थितीमध्ये ज्या कंडिशनमध्ये असतील त्या कंडिशनमध्ये ठेवावेत आणि जर शक्य असेल तर सिलेंडर उघड्यावरती नेऊन ठेवणं, जर शक्य नसेल तर ताबडतोब अग्निशामक दलाला कळवणं, ह्या बाबी नागरिकांनी काळजी घेणं गरजेचं आहे.
पुणे अग्निशमन केंद्र त्राणाय सेवामहे नागरिकांना सुरक्षित ठेवत आहे. आगीच्या, बुडिताच्या किंवा अपघात अशा प्रसंगी वेळ न दडवता 101 या क्रमांकावर संपर्क करावा असं आवाहन पुणे अग्निशमन केंद्राचे मुख्य अग्निशमन अधिकारी प्रशांत रणपिसे यांनी केलंय. Shalaka Mungi, sharp news, Pune.